नमस्कार मित्रांनो, आजच्या या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला जरूर विसरू नका, जेणेकरून आपल्याला नवनवीन अपडेट्स हेल्थबद्दल आणि एक्सरसाइजबद्दल ह्या मिळत जातील. आजचा हा एपिसोड आपल्याला आहे तो म्हणजे आपण आपल्या आहारामध्ये त्या तृणधान्याचा मुबलक प्रमाणात वापर करतो, त्याचे वेगवेगळे पदार्थ आपण तयार करतो आणि त्याचा जो स्वाद आहे तो आपण अनुभवतो. ते तृणधान्य म्हणजेच गहू. गव्हाचे आपण खूप सारे पदार्थ बनवतो आणि त्याचा आस्वाद घेतो, हो की नाही? तर हा गव्हाचा जो आउटर भाग आहे त्याच्यामध्ये सेल्युलॉस आणि मिनरल्स असतात आणि गव्हातला जो आतला भाग, that is embryo किंवा गर्भ आपण म्हणू शकतो, तर त्यामध्ये प्रोटीन असतं, vitamin B1 that is a thiamine, vitamin E असतं आणि फॅटी ॲसिड्स असतात. बरं का मित्रांनो, जेव्हा हा गहू आपण दळला जातो, त्याचं पीठ तयार होतात, तेव्हा हा जो एम्ब्रियो आहे हा काढला जातो आणि त्याच्यामुळे काय होतं की गव्हातले जे फॅटी ॲसिड्स असतात ते रिमूव्ह होतात. कधी कधी बघा आपल्याला गव्हाच्या पिठाचा वास येतो, तो वास का येतो? कारण त्या फॅटी ॲसिड्समुळे येतो. ते फॅटी ॲसिड्स हे कालांतराने खराब व्हायला सुरुवात होते आणि त्याच्यामुळे गव्हाच्या पिठाला हा जो वास येतो. आपण ब्राऊन ब्रेड हा सुद्धा ऐकला असणार किंवा आपण खाण्यामध्ये आपण त्याच्यामध्ये वापर करतो, कारण त्याच्यामधला हा खाण्यामध्ये उपयुक्त आहे, कारण त्यामध्ये कोंडा असतो, that is a fibre, आणि हा कोंडा आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे. आणि त्यातला जो कोंडामुळे हा कलर जो आहे त्याला ब्राऊन आलेला असतो. मार्केटमध्ये आपल्याला जो ब्रेड अवेलेबल असतो ब्राऊन ब्रेडमध्ये, तर त्याच्यामध्ये आर्टिफिशियल कलर किंवा गुळाची जी मळी आहे ती वापरली जाते ब्राऊन कलर येण्यासाठी. आणि ज्या कोणाला कॉन्स्टिपेशनचे किंवा हेल्थ चॅलेंजेस आहेत कॉन्स्टिपेशन रिलेटेड, त्यांनी ते खाणं खूप उपयुक्त आहे. गव्हाचं जेव्हा जाडसर पीठ दळलं जातं तेव्हा त्याच्यामधनं आपल्याला रवा मिळतो किंवा सुजी आपण ज्याला म्हणतो, आणि त्यामध्ये प्रोटीन्स हे मुबलक प्रमाणात असतात. गव्हामध्ये मित्रांनो आपल्याला जो कलेक्टिव्ह एक प्रोटीनचा जो समूह आहे that is gluten protein म्हणतात, अल्ब्युमिन आणि ग्लोब्युलिन, अल्ब्युमाइन आणि ग्लोब्युलिन. ह्या कलेक्टिव्ह ग्लुटेन प्रोटीनमुळेच गव्हाची आपल्याला छानपैकी एक पोळी लाटता येते कम्पेअर्ड टू तांदूळ, ज्वारी, बाजरी. आता हे जे ग्लुटेन प्रोटीन आहे तर त्याच्यामध्ये ग्लायडिन नामक प्रोटीन्स असतात आणि काहींच्या बॉडीमध्ये ह्या ग्लायडिनचं पुन्हा अँटीबॉडीज तयार होतात आणि त्यांना अपचन, पोटदुखी किंवा गॅसेसचा त्रास होतो. म्हणजेच त्यांच्या शरीरामध्ये हे ग्लायडिन जे आहे हे पचत नाही. आपण ऐकलंही असेल की ग्लुटेन फ्री गव्हाचं पीठ आहे की नाही, ज्यांच्या शरीरामध्ये हे ग्लुटेन पचत नाहीत त्याच्यामध्ये. पण मित्रांनो बरं का, पपई, आपण जो रोजच्या आहारात पपई खातो तर त्यामध्ये पापेन नावाचं एन्झाईम आहे आणि हे पापेन नावाचं जे एन्झाईम आहे ते या ग्लायडिनच्या डायजेशनमध्ये आपल्याला हेल्प करतं. शिवाय गव्हामध्ये ओमेगा 6 फॅटी ॲसिड्स असतात. आपल्या शरीराला मित्रांनो ओमेगा 6 फॅटी ॲसिड्स आणि ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स याचा बॅलन्सही तितकाच महत्त्वाचा आहे. हा एपिसोड आपल्याला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. लवकरच पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओसहित. Till then, bye bye, take.